येरमाळा पोस्ट ऑफिसचा ढिसाळ कारभार, कर्मचारी अधिकाऱ्याचा बोलण्यास नकार, नियोजनाचा अभाव. खेड्यापाड्यातील नागरिकांना, वृद्धांना, महिलांना, लहान मुलांना नाहक सोसावा लागतो आर्थिक ताण. सकाळी 7 वाजता येऊन दुपारी 2-3 वाजता होते काम. पोस्ट ऑफिस मधील काही व्यक्तींनी या ठिकाणी दिरंगाई कामात होत आहे म्हणून आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलची काही टीम आणि येरमाळा प्रेस क्लब चे काही पत्रकार मिळून आम्ही त्या ठिकाणी गेलो. तर हे जनरेटर आम्ही बंद पडलेल्या अवस्थेत पाहिलं. त्याची विचारणा केली, आम्हाला कोणी उत्तर दिलं नाही. संबंधित कर्मचाऱ्याला आम्ही त्यांना नाव विचारलं, त्यांनी आमच्याकडे बघितलं, नाव सांगितलं नाही. काही क्षणामध्ये उठून मध्ये गेले, आपल्या अधिकाऱ्याशी संवाद साधला आणि संवाद साधून ते काही क्षणातच बाहेर आले. आपण बघत आहात हे दृश्य आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. काही क्षणामध्येच ती व्यक्ती साहेबांशी चर्चा करून बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर पूर्ण सिस्टम बंद करते. बाहेर तर लोकांच्या रांगा आहेत, सिस्टम बंद करून मध्ये जाते. अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केल्यानंतर अधिकारी या विषयावर काहीही बोलण्यास तयार नाहीत. हे सर्व पत्रकार बांधव, काही येरमाळ्यातील नागरिक या ठिकाणी बघत आहोत आपण. कुणीही याविषयी बोलण्याला तयार नाही, त्यांना कुठलाही बोलण्याचा अधिकार नाही असे त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगून टाकलं. या पोस्ट ऑफिसच्या अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, KYC, Aadhaar link, Aadhaar update, mobile Aadhaar link करणे, लहान मुलांचे आधार, शेतकरी KYC अशा विविध योजना या ठिकाणी चालत असतात. परंतु या ठिकाणी वीज नाही ते केलंय, परंतु आम्ही असं बोलूच शकत नाही, अशा आम्हाला बोलण्याचे अधिकार नाहीत, आम्ही वरिष्ठांना विचारलेलं नाही असे त्यांनी त्यावेळेस सांगितलं. हे या ठिकाणचे दृश्य आहेत आणि काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. ही सर्व सकाळपासून येऊन बसलेली मंडळी आहेत, रांगेत बसलेली आहेत. काही लोक कंटाळून घरी निघून गेलेली आहेत. हे दृश्य आम्ही आपल्यासमोर लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून ठेवत आहोत. यानंतर काही व्यक्तींची प्रतिक्रिया आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी दाखवत आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आहे सर आपलं?
सूरज जाधव.
कुठल्या गावाला आलात सर आपण?
रत्नापूर.
काय काम होतं सर आपलं?
आधारला मोबाईल नंबर लिंक करायचा होता.
किती वेळापूर्वी आला होता आपण?
10 वाजता आलो होतो सकाळी.
सकाळी 10 वाजता. आता अंदाजे किती वाजले सांगू शकाल का?
तरी एक 12:30 एक वाजले असतील.
12:30 ते 1 वाजले. एवढा विलंब लागण्याचं कारण?
लाईट नव्हती काहीतरी, लाईन जास्त होती.
म्हणजे लाईट नसल्या कारणानं या ठिकाणी लाईट होते असं म्हणणं आहे तुमचं. म्हणजे तुम्ही या सगळ्या चाललेल्या कामाबद्दल समाधानी आहेत का?
नाही, उशीर लागला ना.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।